मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे mobile video editing course. आत्तापर्यंत मी तुम्हाला फक्त कॉम्प्युटरवरती म्हणजे सॉफ्टवेअरचा वापर करून, जसं की प्रीमियर प्रो, आफ्टर इफेक्ट हे सॉफ्टवेअरचा वापर कसा करायचा आहे आणि त्याच्यावरती व्हिडिओ एडिट कसे करायचे हे शिकवलं आहे. पण बऱ्याच स्टुडंटचा असा कन्सर्न होता की सर तुम्ही मोबाईलवरती व्हिडिओ एडिटिंग शिकवा. सो स्पेशली त्या स्टुडंटसाठी हा कोर्स असेल. सो या कोर्समध्ये मी पूर्ण mobile video editing कसं करू शकाल हे शिकवणार आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक कोर्स डिझाईन केलेला आहे, त्याचं नाव मी ठेवलं आहे mobile video editing course. So या कोर्समध्ये मी पूर्ण तुम्हाला मोबाईल एडिटिंग कशी करायची आहे बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत शिकवणार आहे. याच्यामध्ये तुम्ही शिकणार आहात फुटेज कसं इम्पोर्ट करायचं आहे, म्हणजे तुमचे फोटोज व्हिडिओज कसे आणायचे, त्याच्यानंतर व्ही एनमध्ये व्हिडिओ एडिट कसा करायचा आहे, बी रोल कसा ॲड करू शकतो, त्याच पद्धतीने टेक्स्ट कसा ॲड करायचा आहे, त्याच पद्धतीने तुमच्या व्हिडिओजवरती इफेक्ट्स कसे ॲड करायचे आहेत. दॅन सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या व्हिडिओसाठी म्युझिक कसं वापरायचं आहे आणि म्युझिक कुठनं वापरायचं आहे, ट्रेंडिंग म्युझिक कसं घ्यायचं आहे, यावरती डेडिकेटली एक व्हिडिओ असेल. ॲडजस्ट ऑडिओ लेवल्स म्हणजे काय की तुम्ही व्ही एनमध्ये ऑडिओ कशा पद्धतीने एडिट करू शकता हेही या सिरीजमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याच पद्धतीने कलर ग्रेडिंग असेल. दॅन ॲडजस्ट स्पीड म्हणजे एखाद्या व्हिडिओची तुम्ही स्पीड ॲडजस्ट कशा पद्धतीने करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही तो व्हिडिओ एक्सपोर्ट कसा करणार आहात. सो संपूर्ण माहिती या कोर्समध्ये असेल. यासाठी आपण एक ॲप्लिकेशन वापरणार आहोत, त्याचं नाव जे आहे ते आहे व्ही एन. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे, या व्ही एन ॲप्लिकेशनचा जर वापर तुम्ही केलात तर याच्यामध्ये कुठलाही वॉटरमार्क येत नाही. सो सर्वात महत्त्वाचा कन्सर्न सर्वांचंच होतं की सर आम्ही एडिटिंग करतोय पण त्याच्यावरती वॉटरमार्क येतोय. सो ह्या एडिटिंग ॲपवरती जर तुम्ही ही एडिटिंग ॲप कशी वापरायची हे शिकलात तर तुमच्या व्हिडिओवरती कसलाच वॉटरमार्क येणार नाही. आणि तुम्ही हे जे दहा बारा व्हिडिओज जे असतील, वॉटर जे काय असतील ते पूर्ण बघितल्याच्या नंतर मी पर्सनली गॅरंटी देतो की तुम्ही एक बेस्ट व्हिडिओ एडिट करू शकाल. त्याच पद्धतीने या ॲप्लिकेशनचा वापर करून तुम्ही तुमच्या क्लायंटसाठीही व्हिडिओ एडिटिंगसाठीचं वर्क जे आहे फ्रीलान्स काम तुम्ही करू शकता आणि यातनं चांगले खूप सारे पैसे कमवू शकता. यासाठी काही करायचं नाहीये तुम्हाला, फक्त समोरील दहा ते बारा लेक्चर रेग्युलरली येणार आहेत. सो ते लेक्चर्स तुम्हाला एक बघा आणि जर तुम्ही दहा बारा दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर एक प्लेलिस्ट मी बनवलेली आहे V N mobile editing app. So त्या प्लेलिस्टमध्ये मी लेक्चर्स ॲड करणार आहे. सो ते लेक्चर्स प्रत्येक ना प्रत्येक लेक्चर्स तुम्हाला बघायचं आहे आणि व्हिडिओ एडिटिंगचं ॲप्लिकेशनबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला त्या कोर्समध्ये मिळणार आहे. या ॲप्लिकेशनचा वापर तुम्ही तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये करू शकता, किंवा आयफोनमध्येही करू शकता, आयपॅडमध्येही तुम्ही करू शकता. सो इकडल्या तिकडल्या डिस्ट्रॅक्शन्सपासनं साईडला व्हा, नवीन इंटरेस्टिंग काहीतरी शिकण्यासाठी तयार व्हा. सो मित्रांनो, तुम्हाला मी शिकवणार आहे V N editing application basic to ॲडव्हान्सपर्यंत.